प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. अंजली दमानियांच्या पतीची सरकारी संस्थेवर नियुक्ती, अमोल मिटकरींनी डिवचलं. सामाजिक कार्यकर्त्या आणि भ्रष्टाचार विरोधी लढ्यामुळे चर्चेत असलेल्या अंजली दमानिया यांचे पती अनिश दमानिया यांची नुकतीच महाराष्ट्र सरकारच्या धोरणात्मक सल्लागार संस्थेतील इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्रा यांच्या मानद सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. आता राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी यावरून अंजली दमानिया यांना खोचक टोला लगावलाय. आमदार अमोल मिटकरी यांनी अनिश दमानिया यांच्या नियुक्तीवर एक्सवर पोस्ट करत म्हटले की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते याची प्रचिती परत आलेली आहे. आणि यावेळी एका स्वयंघोषित समाजसेविकेनं आपल्या पतीला केवळ दुसऱ्यांवर आरोप आगपाखड करण्याच्या निकषावर चक्क शासनाच्या सल्लागारपदी आणून ठेवलेला आहे, असा खोचक टोला लगावण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Amravati.